विंग कमांडर अभिनंदन एका अपघातामध्ये विमान पाकिस्तानमध्ये गेलं आणि ते पाकिस्तानमध्ये कोसळलं. आपण सगळ्यांनी टीव्हीवरती बघितलं. 5-25 पाकिस्तानी सैनिक आमच्या विंग कमांडर अभिनंदनला लाथा बुक्क्यानं मारत होते. आपण सगळ्यांनी व्हिडिओ बघितला. बेल्टनं मारत होते, त्याला उघडा ठेवला होता. दुपारच्या दरम्यान परराष्ट्र मंत्री महोदयांनी भारताच्या आपल्या पत्रकार परिषद घेतली आणि पाकिस्तानला इशारा दिला, उद्या 4 वाजेपर्यंत जर विंग कमांडर अभिनंदन भारतामध्ये सुखरूप परत आला नाही तर उद्या संध्याकाळी पाकिस्तान नावाचा देश होता हे नकाशावर दिसणार नाही. ही धमकी आमच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिली. त्यावेळी शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते म्हणले, तुमच्या वारसाचं सर्टिफिकेट आणि दाखला घेऊन या, मग आम्ही तुम्हाला शिवबंधन बांधू. त्यावेळी अपमान झाला नाही का हो? त्यावेळी काय यांनी मोर्चा काढला नाही? बावडेकर छू म्हणलं की सगळे पळतात, मग ते शिवाजी चौकात जातात. मग अपमान झाला, गादीचा अपमान झाला, कोल्हापूरचा अपमान झाला. ही पिलावळ पाळलेले आहे त्यांनी, एवढ्यासाठीच पाळलेले आहे. आणि म्हणून आपण गाफील राहता कामा नये. मी एवढ्यासाठीच म्हणतो की निवडणुकी वेगळ्या दिशेलाच न्यायचं काम करतात. म्हणजे तुमच्याकडे निधी किती आला तर निधी किती.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur news. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.